पालवी ना?
ठीक आहे, समोर बघा ना.
ठीक आहे, त्याला पण हे पालवी आहे ना.
हम्म हे बघा पालवी नाही.
आता हे नवीन फुटवा आहे.
सात एप्रिलचं आहे आणि पालवीचं आहेच, त्याचबरोबर उत्पन्न पण बघा एकाच वेळी झाड खूप छान राहत आहे, उत्पन्न वाढतंय, फुटवा चालू झालाय. ओके, ते वर बघा, दाखवा. छान. सर, दरवर्षी आणि ह्या वर्षी तुम्हाला काय बदल वाटतंय?
दरवर्षी कसं एकदाच व्हायचं, एकदाच संपून जायचं.
एकदाच व्हायचं म्हणजे किती समजा आता अं, कधी उत्पन्न
एकदाच. एक महिन्याभरात उत्पन्न पूर्ण खाली व्हायचं, बरोबर ना?
हा,
असं असतं.
म्हणजे कधीपर्यंत स्टॉप होऊन जायचं?
आता ह्याच महिन्यापर्यंत last stop, April last last एकदम.
April end पर्यंत लास्ट व्हायचा.
ओके,
पण हे कसं आता हे मे महिना आहे ना पुढचा, आणखी एक महिना आहे असं लंबी आहे.
मार्च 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 एप्रिल पर्यंत असायचं. एप्रिल पंधरा पर्यंत मिळायचं.
बरोबर. आता तुम्ही जर बघायला गेला सर तर इथे आपण चेक करू शकतो. हा बघा इथे ते बघूया, हे तीन पद्धतीनं उत्पन्न कसं आहे हे पहा.
चौकास
म्हणजे आता दोन स्टेजमध्ये नवीन पण चालू आहे.
होय.
हे पहा, सगळे बघू शकतो आपण. तयार झाली बी पण आहे आणि नवीन पण बी त्याच्याबरोबर आहे.
हे बघा वरती त्या वरच्या
म्हणजे उत्पन्न स्टॉप नाही आहे.
त्या वरच्या आहेत ना, वर- एकदम वरच्या त्या पुढच्या पंधरा दिवसानंतर होणार.
तुऱ्याला पण आताच बघ. होय,
होणार त्या, म्हणजे अजून पंधरा दिवस चांगलं उत्पन्न आपलं
पंधरा दिवस अं, महिना जा संपायला जाणार तो.
अजून आहे महिनाभर झाला, महिनाभर झाले. हे पंधरा दिवसाचं आहे,
हे पण
हा
त्याच्यानंतरच्या पंधरा दिवसाचं आहे.
असं
ओके, म्हणजे महिनाभर आपलं उत्पन्न अजून राहणार.
अजून चालू शकतो.
राहणार,
आता हा हा आहे ना काजू, हा अजून पंधरा दिवसानंतर पण होणार, लेट होणार.
हा ओके.
त्याच्या आधी जो जाड देठवाला आहे ना, हा आता हे काय, हे उन्हामुळे सुकले.
हा हा पंधरा दिवसात. हा हा
काय काय आहेत ना, आता हा आहे ना, हा आठ दिवसात पंधरा दिवसात याला पण तयार होऊन
हा हा
पिकणार तो.
ते पिकणार तो. पण हा मागचा आहे तो मागून जरा थोडा लेट जाणार.
ओके, म्हणजे महिनाभर आपलं उत्पन्न अजून चालू राहणार आहे.
हा.
ओके, खूप छान.